जळगाव तालुक्याच्या बूथप्रमुखांचा, शिवसैनिकांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा शिवसेना शिंदे गटातर्फे मेळाव्याचे आयोजन आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता आदित्य लॉन येथे पार पडला. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचे संघटन अधिकाधिक मजबूत करणे गरजेचे असून कार्यकर्त्यांना या बैठकीच्या माध्यमातून सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर सरकारने केलेल्या कामाचा मतदारसंघामध्ये प्रचार व प्रसार करणे गरजेचे असून हेच आवाहन केले आहे की अठ्ठावन्न महिने आम्ही आपल्याकरता काम केले आहे, तर दोन महिने तुम्ही आमच्याकरता काम करा, जेणेकरून पुढच्या अठ्ठावन्न महिने आपला सुखकर जातील, असं मंत्री गुलाबराव पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना संबोधित केले आहे. तसेच सालदार म्हणून आम्ही जनतेची कामं करीत असतो. नेहमी आम्हाला ज्या पद्धतीने आमच्या मालक काम सांगत असतो त्याचप्रमाणे आम्ही मालकाचे काम करतो, असंही मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले आहे. या बैठकीप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे नेते पालकमंत्री गुलाबराव पाटील, जिल्हा प्रमुख निलेश पाटील, महिला आघाडी प्रमुख सरिता माडी कोल्हे, युवासेना जिल्हा प्रमुख शिवराजसिंग पाटील, स्वप्नील परदेशी, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कापडणे, नरेंद्र सोनवणे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
माझ्या भोवती जी टिपटॉप माणसं आहे ती सर्वसामान्य लोक आहे. माझ्याबरोबर चिकना साबण कोणीच दिसणार नाही. माझ्याबरोबर सर्वसाधारण माणूस. काल आम्ही विमानामध्ये आठ लोक आलो. खेड्यावरती कोणाची थैली, कोणाची प्लास्टिकची थैली, ती विमानमध्ये काही आमच्याकडे पाहिजे. या असे कसे माणसं आले? कारण म्हणजे हेच तर आमची दौलत आहे, हेच तर आमची प्रॉपर्टी आहे. आमच्याकडे चिकना साबण कोणी नाही. आमच्याकडे हा फेविकॉल का जोड आहे आणि लक्स साबण एक बार लगाओ गोरा बन जाओ. अशा पद्धतीचे लोक आमच्यापाशी आहे आणि त्यांच्या भरोश्यावर गुलाबराव पाटील राजकारण करतो. कारण की मतदान काढतो हा फाटका माणूस, मतदाराला आणतो हा फाटका माणूस, मतदाराला पटवतो हा फाटका माणूस. हा चिकना माणूस तर मतदानाला बी येत नाही. हा जो येतो तो माझा गरीब शेतकरी येतो, जो येतो तो माझा गरीब मजूर येतो आणि तो प्यार करतो तो दिल से प्यार करता है आणि उखाड़ देता है तो दिल से उखाड़ देता है. अशा पद्धतीची ही लोक आहे आणि त्यांच्या भरोशावर गुलाबराव पाटलांनी या ठिकाणी राजकारण केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला मी माझं कुटुंब समजतो. मी एखाद्या वेळेस तुमच्या सुखात काम केलं नसेल, पण दुःखामध्ये जर माझा कार्यकर्ता रडत आला तर तो माझ्या दरवाजावरून कधीच वापस गेला नसेल, हे सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे.
सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. त्यामुळे कार्यकर्ता हीच माझी दौलत आहे, कार्यकर्ता हीच माझी शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या भरोशावरच मी आदरणीय शिंदे साहेबांना वचन दिलेलं आहे की साहेब, तुम्ही काळजी करू नका. ज्याप्रमाणे बाजीप्रभू देशपांडेंनी सांगितलं होतं की जा, तुम्ही गडावर जा, गडावर जात नाही, तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजी खाली पडणार नाही. त्याचमुळे मी तुमच्या मावळ्यांच्या भरोशावर एकनाथ शिंदे साहेबांना आश्वासन दिलंय की साहेब, तुम्ही जा, विधानसभेचे पुन्हा मुख्यमंत्री व्हा. हा गुलाबराव पाटील मुख्यमंत्री होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही. ही शपथ तुमच्या भरोशावर दिलेली आहे. त्यामुळे आता ही शपथ पाळणं तुमचं आणि माझं दोघांचं काम होऊन बसलेलं आहे.